तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना.
नमस्कार. गणपती मकर सजावटीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही एक आपणासमोर वेगळा विषय सादर करीत आहोत. माणसाची गोष्ट. माणूस. माणूस हा पृथ्वीवरचा सर्वात बुद्धिमान प्राणी, सर्व क्षेत्रात अधिराज्य गाजवणारा प्राणी म्हणजे माणूस. माणूस कसा घडला? मानवाची उत्क्रांती कशी झाली? आपले पूर्वज आदिमानव होते तरी कसे? ही सर्व माहिती या सजावटीतून पाहूया. 60 कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीवर पाण्यामध्ये एक पेशीय अतिसूक्ष्म प्राणी तयार झाले. नंतर लाखो वर्षाने एकापासून एक असे वेगवेगळे प्राणी तयार झाले आणि विशेष म्हणजे डायनासोर नावाचे अवाढव्य महाकाय प्राणी तयार झाले. पृथ्वीवर ह्याच प्राण्यांचे राज्य होते. पण या अवकाशामध्ये एक विलक्षण घटना घडली. आपल्या पृथ्वीवर जोरात एक उपग्रह आदळला आणि पृथ्वीवर अग्निडोम उसळला आणि यामध्ये डायनासोर नष्ट झाला. हजारो वर्षानंतर पृथ्वी थंड झाली आणि मग पुन्हा एकापासून एक असे सजीव तयार होत गेले. 40 ते 50 लाख वर्षांपूर्वी आदिमानवाची निर्मिती झाली. आफ्रिका खंडामध्ये झाडावरच दोन पायांवर चालणारा ॲप वानर तयार झाला. हाच खरा आपला पूर्वज. आफ्रिकेतील नैसर्गिक घडामोडींमुळे ॲप वानरचे स्थलांतर झाले. तो दोन पायांवर चालत भटकू लागला. हिंस्त्र प्राण्यांपासून संरक्षण आणि शिकार करण्यासाठी त्याने दगडाची टोकदार भाले, सुरी, चाकू यांसारखी हत्यारे बनवली आणि हेच ते अश्मयुग. ऊन, वारा, पाऊस यापासून बचाव होण्यासाठी तो समूहाने गुहेत राहू लागला. वादळ वाऱ्यांमुळे जंगलामध्ये आगी लागू लागली. याचे त्याला कुतूहल वाटू लागले. दगडावर दगड घासून त्याने आग तयार केली. मिळालेली शिकार तो भाजून खाऊ लागला. अन्न रुचकर वाटू लागले आणि अग्नीचा वापर करू लागला. हळूहळू त्याच्या जीवनात बदल होत गेला. समूहाने राहत असल्यामुळे एकमेकांची मदत मिळू लागली. लाकडे तोडत असताना लाकडांचा उंडका गरगर गरगर फिरू लागला आणि इथेच खरी विज्ञानाच्या दिशेने चक्रे फिरली आणि चाकाचा शोध लागला. दळणवळण करू लागला, शेती करू लागला, स्वतःसाठी घरेही बांधू लागला. माणूस बुद्धीचा वापर करू लागला. तो भाषा बोलू लागला, एक एक शोध लावू लागला. या प्रक्रियेला 40,000 वर्षे पूर्ण झाली आणि आज हे विज्ञानयुग तयार झाले. एकेकाळी झाडावर राहणारा माणूस आज परग्रहावर राहू लागलाय. केवढीही वैज्ञानिक क्रांती! आणि हे पहा, मानवाने या सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. आपली उत्क्रांती झाली आहे आणि या 21व्या शतकातील तंत्रज्ञान युगाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. मंडळी, खरं आहे ना?
तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची.
धन्यवाद.
मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोला.